आत्ताच्या काळात सिच्युएशनशिप्स, कॅज्युअल लव्ह आणि मॉडर्न लव्हचा काळ चालू आहे. ह्याच्यामध्ये ट्रेडिशनल मॅरेज कुठेतरी हरवत आहे का? काय वाटतं तुम्हाला, काय बोलाल?
हो, ऑफकोर्स. कारण अ, एक तर पंगत मी खूप मिस करते. अं, पण अ, त्याचबरोबर आजकाल जे प्री अ, वेडिंग शूट असतं किंवा जे काही अ, खूप खूप म्हणजे सुरुवातीला काही गोष्टी छान वाटल्या, पण आता त्याचा ना ज्या पद्धतीने ते अ, केलं जातं ना, ते फार असं विचित्र वाटतं मला.
पारंपरिकच बेस्ट आहे.
हो, प्रश्नच नाही. पारंपरिकच असावं, कारण अ, शेवटी त्याच्यामधले ते विधी आहे, त्याच्यामध्ये ती आपली संस्कृती आपली त्याच्यामध्ये दिसले. मला ॲक्चुअली अ, रिसेप्शन्सना वगैरे ते घागरे, शरारे फार पटत नाहीत. मला साड्याच आवडतात स्वतःला. म्हणजे मला बेसिकली माझ्या मुलांना पण सांगेन की तुम्ही ते तुम- माझ्या सुनेला किंवा माझ्या मुलीला पण म्हणेन की तुम्ही ते साड्या पण बनारसी सा शालू असेल किंवा आपला गर्द पैठणी असेल हिरवी, तर ते मला बघायला फार आवडेल. मग ते असे गरारे, शरारे, ते चक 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 मला ते फार काही झेपत नाही अजिबात.